Time महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना सर्वात आधी म्हणजे Happy New Year. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नवीन वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्ष सुरू झालं की अनेकांच्या मनात अनेक कल्पना या येत असतात. आता नवीन वर्षात आपण काय करायचं, त्याचबरोबर कोणता संकल्प करायचा असा देखील प्रश्न अनेकांपुढे उभा राहतो. नवीन वर्ष सुरू झालं की आपल्यातले असे अनेक जण आहेत जे नेहमी दरवर्षी पहिला दरवर्षी एक तारखेला एक नवीन संकल्प करतात आणि तो पूर्ण संकल्प हा वर्षभर राबवतात देखील. त्याचबरोबर आपल्यापैकी अशा आपल्यापैकी अशातले काही जण आहेत की जे राबवत देखील नाहीत. परंतु आज मी तुम्हाला असे काही संकल्प सांगणार आहेत ते तुम्ही अगदी अवगतरित्या म्हणजे अगदी सोप्यारित्या ते करू देखील शकता. अर्थात आपण म्हणतो की आपल्याला कोणती शिस्त लावायची किंवा कोणता उपाय करायचा किंवा काय करायचं की जेणेकरून आपण ती सवय अगदी वर्षभर करू शकतो, हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नवीन वर्षाचे संकल्प करायचे असेल तर मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे जे तुम्हाला अगदी युजफुल होतील. म्हणजेच काय, तर तुमचं शरीर त्यामुळे नक्कीच तंदुरुस्त राहील. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे सकाळी लवकर उठणे. अर्थात हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी आहे, थंडी असली की प्रत्येक जण सकाळी लवकर उठायला कंटाळा करतो. परंतु तुम्ही जर का एक दिवस सकाळी लवकर उठलात की तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला किती वेळ मिळतो. असंच तुम्ही वारंवार पंधरा ते तीस दिवस केलं तर एक एका पॉइंट नंतर म्हणजे काही ठराविक दिवसानंतर तुम्हाला ते तुमच्या शरीराच्या अंगवळणी पडेल. त्याचबरोबर एखाद्या दिवशी जर का तुम्ही उठलात तर त्याचे फायदे नेमके कोणते आहेत हे देखील तुम्हाला नक्की समजेल. तुम्हाला व्यायामासाठी वेळ मिळेल, कॉलेजला किंवा ऑफिसला जाताना नीट नाश्ता करता येईल, त्याचबरोबर वेळेचे एकंदरीत नियोजन देखील करता येईल. दुसरा संकल्प म्हणजे तुम्ही भरपूर पाणी प्या. अर्थात हिवाळा चालू आहे म्हटल्यावर आपल्या शरीरात पाण्याचे कमा प्रमाण हे कमी असतं, परंतु आपण ज्या पद्धतीने जेवतो त्याचप्रमाणे आपल्या शरीराला पाण्याची देखील भरपूर आवश्यकता असते. मग तुम्ही हिवाळ्याच्या काळात एखादं ज्यूस किंवा काही पेय हे नक्कीच पिऊ शकता. मग अशा प्रकारे तुमच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे कमी होणार नाही. स्वतःसाठी तीस मिनिटं वेळ काढा. कामाच्या गडबडीत आपण इतके व्यस्त असतो की आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही. त्यामुळे नवीन वर्षात स्वतःसाठी किमान तीस मिनिटे तरी वेळ काढा. या वेळेत तुम्ही mobile, laptop, computer, TV यापासून अगदी दूर राहा. पुढील संकल्प म्हणजे जिन्याचा वापर करा. घर किंवा ऑफिसमध्ये वर खाली करण्यासाठी लिफ्ट ऐवजी तुम्ही जिन्याचा वापर करा. असे केल्याने तुमचे पाय तसेच हृदय हे निरोगी राहू शकते. पुढील संकल्प म्हणजे तुम्ही तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. जर तुम्ही नवीन वर्षात फिटनेसचा विचार केला असेल तर त्यासाठी योग्य आहाराकडे लक्ष द्या.
यासाठी आहारात फळे आणि भाज्यांचे प्रमाण वाढवा, तसेच जंक फूडचे प्रमाण देखील कमी करा. यामुळे तुम्ही अनेक आजारांपासून सुटका मिळवू शकता. एकंदरीत हे काही पाच संकल्प आहेत जे अगदी तुम्ही सोयीस्कररित्या करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच ताजे आणि नवनवीन व्हिडिओज अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.